नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास मिटविण्याचं काम पहिल्यापासूनच मनुवादी जातीवादी लोक करत आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही म्हणून त्यांना ज्या बौद्धांचा नेता किंवा बहुजनांचा नेता म्हणून फक्त प्रचलित प्रसारित करण्यात आलं. जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशासाठी संविधान लिहिलं किंवा देशासाठी कार्य केलं तरी देखील त्यांना एका स्पेसिफिक जातीसोबत जोडल्या गेलं. तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास मिटविण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न केला जात आहे, परंतु आता त्यामध्ये भर पडली आहे गुगलची. गुगलवरनं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हटवलं आहे. गुगलवरनं जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास मिटविला गेला आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी काल परवा ज्या गुगलवरती सर्च केलं जगातील सर्वात शिकलेला व्यक्ती कोण आहे, तर त्यावरती लिहून आलं श्रीकांत जिचकर. डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचं त्या ठिकाणी नाव आलं. मला विश्वास नाही झाला म्हणून मी पुन्हा एकदा चेक केलं तरी देखील त्यांचंच नाव आलं आणि त्यानंतर मला थोडासा शक झाला. मी त्यानंतर ज्या श्रीकांत जिचकर यांच्या प्रोफाईलवरती क्लिक केलं आणि त्यांच्याकडे नेमक्या किती डिग्र्या आहेत, काय आहे, संपूर्ण गोष्टी पाहू लागलो. तर तेव्हा मला समजलं की त्यांच्याकडे ज्या आहेत या स्क्रीनवरती दिसत आहेत इतक्या साऱ्या डिग्र्या आहेत, ज्यामध्ये श्रीकांत यांनी ज्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा जास्त डिग्र्या घेतल्यात असं बोललं जाते. तर त्यांच्या ॲक्च्युली डिग्र्या फक्त वीस होत्या आणि त्यासोबत ज्या आहे त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी त्यामध्ये लिहिण्यात आल्या होत्या, जेणेकरून त्यांना ज्या मोठ्या प्रमाणात हुशार व्यक्तिमत्व दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु जर आपण चे बघितलं तर दोन हजार एकोणावीसच्या अगोदर जर तुम्ही गुगलवरती सर्च केलं जगातील सर्वात शिकलेला व्यक्ती कोण, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यायचं. तर मग असं अचानक काय झालं दोन हजार चोवीसमध्ये की डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचं नाव येतं आहे? तर त्या ठिकाणी चेक केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव म्हणा किंवा इतिहास म्हणा यांना मिटवायचा आहे म्हणून हे असा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळेच त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी केल्यात. जर आपण पाहायला गेलं की डॉक्टर श्रीकांत जिचकर यांच्याकडे असलेल्या त्या ज्या वीस डिग्र्या आहेत ह्या कधीच्या आहेत, तर त्या संपूर्ण दोन हजारच्या अगोदरच्या आहेत. जर त्यांच्याकडच्या डिग्र्या दोन हजारच्या अगोदरच्या आहेत तर दोन हजार एकोणावीसपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कसं आणि काय येत होतं? कारण त्या सत्य परिस्थिती अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत खरंच जगामध्ये खूप मोठे शिकलेले व्यक्ती आहे. तर मी ह्या संपूर्ण गोष्टी कंपेअर करण्यासाठी गुगलवरती पुन्हा एकदा सर्च केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण डिग्र्या, तर मला त्या ठिकाणी दिसून आलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे ज्या आहेत जवळपास बत्तीस डिग्र्या होत्या आणि श्रीकांत जिचकर याच्याकडे यांच्याकडे ज्या आहे फक्त वीस डिग्र्या. तरी देखील गुगलवरती जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिटवायचं म्हणून डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचा इतिहास दाखविला गेला. तुम्हाला त्यासोबत सांगू इच्छितो की त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नऊपेक्षा जास्त लँग्वेज येत होत्या, त्यामध्ये फ्रेंच असेल, जर्मन असेल, अशा अनेक लँग्वेजचा समोर अशा अनेक लँग्वेजचा समावेश आहे. तर आपण कुठल्याही परिस्थितीत बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहे डॉक्टर श्रीकांत जिचकर यांच्यापेक्षा खूप शिकलेले आणि खूप मोठं व्यक्तिमत्व दिसून येतं. तरी देखील तुम्हाला सांगू इच्छितो इथल्या मनुवादी लोकांनी व त्यासोबत गुगलने मिळून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास मिटविण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरील घटनेबद्दल तुमचं मत काय आहे खाली कॉमेंट करून सांगा आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.